रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचे राजकारण करू नये अशी भूमिका पंतप्रधान मोदी यांनी सुरुवातीला घेतली होती आता स्वतः मोदी यांनीच या भूमिकेला तिलांजली देऊन सिंधूरचं राजकारण सुरू केलंय हा प्रकार अमानुष आहे असा घणाघात उद्धव ठाकरे शिवसेनेनं केलाय पहलगामची लढाई ही दहशतवादाविरुद्धची निर्णायक लढाई होती व त्यात सर्व मतभेद विसरून विरोधी पक्ष सरकारच्या मागे एकवटला याबद्दल मोदी व त्यांच्या सरकारनं किमान कृतज्ञता भाव व्यक्त करायला हवा होता पण विरोधकांना श्रेय देतील ते मोदी कसले असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावलाय काश्मीर खोऱ्यात सव्वीस माय भगिनींच्या कपाळावरील कुंकू अतिरेक्यांच्या हल्ल्यात पुसले व त्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैनेनं सिंदूर ऑपरेशन राबवले हे अभिमानास्पद आहे सैन्य कारवाईवर कुणी राजकारण करू नये हा राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा असल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आले विरोधकांनी हे पथ्य पाळलं असलं तरी भाजप व त्यांचे लोक सिंदूर प्रकरणाचं राजकारण करून या प्रकरणात ते किती असंवेदनशील आहेत याचं प्रदर्शन रोज घडवत आहेत भाजप ठिकठिकाणी सिंदूर यात्रा काढून राजकीय प्रचाराचा शंखणा करत आहे सीमेवर जणू भाजपचे कार्यकर्तेच लढायला उतरले व त्यांच्यामुळेच पहलगामचा बदला पूर्ण झाल्याच्या थाटात था हे लोक सिंदूर यात्रा काढू लागले सिंदूर यात्रा काढावी असे कोणते शौर्य भाजपवाल्यांनी गाजवले असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून विचारण्यात आलाय जो काही पराक्रम केला तो भारतीय सैन्यानं केला पण पराक्रमानं शिखर गाठण्याआधीच अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प यांनी भारतीय सैन्याचे दहशतवादाविरुद्ध पुकारलेलं युद्ध थांबवलं भारत हे जणू अमेरिकेचं अंकित राष्ट्र आहे अशा थाटात व्यापार थांबवण्याची धमकी देऊन भारतीय सैन्याला पराक्रमाचं शिखर रचण्यापासून थांबवलं पंतप्रधान मोदी प्रेसिडेंट ट्रम्पच्या या हस्तक्षेपावर मूग घेऊन बसले हा मोदींचा पराक्रम ऑपरेशन सिंदूरचा भाग असेल तर भाजपच्या सिंदूर यात्रेत तसं स्पष्ट केलं पाहिजे पहलगाम हल्ल्यातले सहा अतिरेकी अद्यापही सापडलेले नाही आहेत त्यांचा ठाव ठिकाणा लागत नाहीये यात्रा काढून भाजप काय साध्य करत आहे असा प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेनं विचारलाय पाकिस्तानवर अर्धा मुर्दा हल्ला केला व पहलगामचे हल्लेखोर अतिरेकी हातून निसटले हे काय विजय उत्सव साजरा करण्याचं कारण झालं मोदी यांनी स्वतःच्या लष्करी गणवेशातले फोटो सर्वत्र हा भारतीय सैन्याचा पराक्रमाचा अपमान आहे आहे भारत लष्करशाही आली का पाकिस्तानात युगांडात म्यानमार आफ्रिकेतील अनेक राष्ट्रांचे प्रमुख हे लष्करी गणवेशात असतात त्या देशात लोकशाहीने लोक व लष्करांच्या बंडाळा घडवून हे लोक सत्तेवर येतात युगांडात इदि अमीन पाकिस्तानात याह्या खान जनरल जिया उल हक जनरल मुशरफ वगैरे लोकसैन्याच्या राज्यकर्ते झाले हे प्रतीक आहे मोदी पहलगाम हल्ल्यानंतर वार लष्करी गणवेशात दाखवले जात आहेत याचा अर्थ भारतीयांनी काय घ्यायचा असाही पक्ष प्रश्न ठाकरेच्या पक्षानं विचारलाय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा